सगळ्यात आनंदाची गुड न्यूज आहे आज. तर आज आमच्या ताईला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यामध्ये. तर जय जिजाऊ, जय शिवराय.
दे चल.
तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde YouTube चॅनलवर. तर बघा आता दहा वाजलेले आणि आमची सोनपापडी पण आलेली होती. तर बघा म्हणजे आठ दिवस झालेले तिला मामाच्या घरी जाऊन आणि बर्थडे पण केला हा ना सोनपापडी, परवाच केला ना.
हा परवाच गेला. हम्म.
तर सोनपापडीचा बर्थडे होता आणि सगळ्या ताईंनी छान छान कमेंट केल्या. तर सगळ्या ताईंना धन्यवाद. तर आज आलेली आमची सोनपापडी आमच्या घरी. तर कमून आली आपण तिला विचारू. सोनपापडी कमून आली बाई तू?
मम्मी त्या वैजापूरला गेलत्या म्हणून मी इकडे आले.
हा. तर सगळ्यात आनंदाची गुड न्यूज आहे आज. तर आज आमच्या ताईला ऍडमिट केलेलं आहे दवाखान्यामध्ये तर डिलिव्हरीसाठी. तर म्हणजे आज सकाळी ताईचं दुखायला लागलं होतं आणि आजच सकाळी गेलेलं आहे ताई. तर आमची सोना पण आमच्या जवळ आलेली आहे. तर चला म्हणजे दवाखान्यातला आपल्याला फोन येईनच तर डिलिव्हरी झाल्याच्या नंतर. आणि आता सोनपापडी आली, सोनपापडीने जेवण पण केलं. तर आता सोनपापडीला इकडे छान सोनपापडी शब्दांना घेऊन. तर आज उपवास आहे, तर उद्या दसरा पण आहे. तर आज उठता बसता उपवास राहतो, त्याच्यामुळं आज आम्हाला उपवास आहे मम्मीला आम्हाला. तर फराळाचं पण परतलं आत्ताच
मम्मी आईनं दिले ना लाडू आपल्याला.
लाडू दिले ना, तर मम्मी ना फ्रीजमध्ये ठेवले ते का.
हम्म. फ्रीजमध्ये ठेवले.
चल मग आता जाती ना इकडं शब्दांना घेऊन बाबासोबत.
तर लोक कामाला कामावर मग आम्ही येत होतो.
हा मग हा मग येशील ना डबल विचवलं झोपी लावते मग बरं का.
हा हा.
चाल बघा आमची सोनपापडी आली. तर शंभूला सँडल करून राहिली. आणि बघा ना म्हणजे सोनपापडी आलीच नंतर त्याला करमायला लागलं तेव्हा तो आज घर थांबू राहिली इथं. आणि तसं तर तो रोजच तिकडे मम्मीकडे राहतो. आणि आता शब्दाने घेऊन चाललेले सोनपापडीन ते मम्मीला आईला चालले ना तुम्ही शब्दाने घेऊन.
हा.
सोनपापडी आता तू इथं थांब का शंभू आज सोबत
नाही, मम्मीला अजून किती लई टाइम आहे यायला.
नाही? हा मम्मीला यायला टाइम बरं का बाई.
हं.
चला चल. तुझी चप्पल कुठे सोन्या?
थांब, दाद्या.
आय सोनपापडी तुझी चप्पल कुठे आहे?
मम्मी चप्पल आहे ना आता ही घेईल शाळेत घालून.
माग माग बस माग.
ते घालून गेली शाळेत
हा.
माग. नमन बैस
पुढ सर्कल किती.
शंभू बाय बाय. चला आम्ही इतका आनंद झालेला आहे कारण की ताईला दवाखान्यात नेलेलं आहे, ऍडमिट केलेलं आहे आजच. तर सकाळपासून दुखायला लागलं ताईचं पाठीपासून. तर आता नेलेलं आहे दवाखान्यामध्ये वैजापूरला. आणि ताई सोबत गेलेले आहे त्यांचे मम्मी पप्पा काका काकी सगळेजण गेलेले. आणि डिलिव्हरीचं म्हटलं कसं राहतं, दुखणं आलं कसं राहतं तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर म्हटलं चला आपण सगळंच म्हणजे आपलं कोणतं पण काम असो किंवा म्हणजे आम्ही कुठे गेलो ते आपल्या युट्यूब फॅमिलीशी शेअर करतो. तर म्हटलं चला आज आपल्या ताईला पण दवाखान्यात नेलेलं आहे ते आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगू. कारण की सकाळी आम्हाला फोन आला, आम्हाला इतकं भारी वाटलं की आज. आणि सगळ्यात मेन आनंदाचा दिवस आमचा आजचाच आहे.
आणि सगळ्यात मेन कारण की आम्हाला तर इतका आनंद झाला, पण तुम तुम्ही पण जेव्हा ऐकशाल ना तेव्हा तुम्हाला इतका भारी आनंद आणि आमच्यापेक्षा जास्त आनंद होईल, कारण की तुम्ही सगळेजण आमचे व्हिडिओ बघतात आणि आम्हाला सपोर्ट करतात. तर तुम्ही पण सगळेजण आमच्या फॅमिली वाणीच आहे. तर सकाळी जेव्हा पप्पांनी मला सांगितलं, म्हणजे मी आम्ही शंभूच्या पप्पाला भुला आम्हाला सगळ्यांना माहीत झालं, तेव्हा शंभूच्या पप्पाचं माझं लगेच ठरलं की आज आपल्याला व्हिडिओ काढायचा आणि आपल्या सगळ्या युट्यूब फॅमिलीशी शेअर करायचा किंवा त्यांना सांगायचं. आमची दीदी पण शाळेत गेली होती सकाळीच आणि दीदीला तर माहीतच आहे का ताईचं दुखू राहिलं आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, म्हणजे थोडेसे पण लेकरं मोठे झाले ना तर त्यांना कळायला लागतं. तर आमच्या दीदीला पण थोडंसं थोडंसं कळायला लागलं होतं आणि ताईचं दुखायला लागलं, मग तिला कळून गेलं की मम्मीचं दुखू राहिलं, त्याच्यामुळे ती काहीच नाही म्हटली. पण आमची सोनपापडी का आणि सोनपापडी म्हणजे तिच्या मम्मी शिवाय राहतच नाही ताईशिवाय. आणि दिवाळीला जायचं असो किंवा रक्षाबंधनला एक दिवस जर जायचं असलं तिला तिची मम्मीच लागती. तर आज बघा ना, म्हणजे आली तेव्हा तिचा पण चेहरा सुकेलाच होता, पण मग मम्मीला मी तिला म्हणजे इतकं म्हणजे ना लाडीगुडी लावलं किंवा वेगळं वेगळं सांगितलं, खायला दिलं तर राहायला लागली बरं का. आत्ताच पप्पा सोबत गेलेली, पप्पा दर्शी गावातून आली आणि ती पण लहानच आहे ना, तर म्हणजे आत्ताशी पाच वर्ष झालेली आहे, त्याच्यामुळं कोणतं पण लेकरू आईला सोडून नाही राहू शकतं. आणि आता आलेली सोनपापडी पण ताईला दवाखान्यामध्ये ऍडमिट पण केलेलं आहे आणि नवा महिना संपायला अजून भरपूर दिवस बाकी होते. डिलिव्हरीची तारीख दिली होती सतरा ऑक्टोबर, तर आज एक ऑक्टोबर आहे आणि बघा म्हणजे पंधरा दिवस आधी डिलिव्हरी होतीये, तर एकदम आनंदाचा दिवस. आणि सगळ्यात मेन डॉक्टरांनी पण सांगितलं की आज दुपार लोक डिलिव्हरी होणार आहे आणि म्हटलं चला डिलिव्हरीचा नंतरचा म्हणजे डिलिव्हरी झाल्याचा तो ब्लॉग तुम्ही आम्ही तुमच्याशी शेअर करूच, कारण की जेव्हा आम्हाला कळेल तेव्हा आम्ही लगेच व्हिडिओ काढू आणि आपल्या युट्यूब फॅमिलीशी शेअर करू. चला रोज अशा टाइम लोक माझं सगळं काम आवरत होतं आणि आज सकाळी मला म्हणजे फोन आला पप्पा त्यांना की ताईचं दुखायला लागलं, तर त्या आनंदाच्या याच्यामध्ये माझं सगळं काम राहून गेलेलं आहे. तर तुम्हाला माहित आहे अशी कोणती गुड न्यूज किंवा आनंदाचा दिवस असला तर माणूस त्याच आनंदामध्ये येडं होऊन जातं. तर बघा मी पण तशी झालेली आहे आणि सगळ्यात मी माझं सगळं काम राहून गेलं. जाऊ द्या, काम तर रोजच राहतो पण आनंद तर एकच दिवस राहतो. आमचं चिव पण चांगला आता म्हणजे खेळायला लागलेला आहे आणि आंघोळ पण घालायची राहिलेली होती. आणि आज उठतो म्हणजे आज उपवास आहे, तर उपवास मला पण उठता बसता उपवास धरत राहते मी. तर फराळाचं परतलं आणि सगळं काम आवरल्याच नंतर मी आता शब्दानं करन. चला डिलिव्हरी झाल्याच नंतर मी तुम्हाला सांगणच की डिलिव्हरी कधी झालेली आहे. आता तोपर्यंत मी सगळं माझं काम आवरते. तर भेटूया पुढील व्हिडिओ मध्ये. धन्यवाद.